नमस्कार, मी नागनाथ गजेंद्र केकान, शेलगाव वांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मला आज अ, महात्मा गांधी राष्ट्रीय सन्मान पुरस्कार आज जाहीर झाला. मला पुरस्कार मिळण्याच्या पाठीमागचे कारण, आजपर्यंत मी शेलगाव गावातील किंवा आमच्या भागातील गोरगरिबांच्या मुलांच्या शाळेचे साहित्य वाटप, गोर गरीब मुलांना आज आजपर्यंत शैक्षणिक क्षेत्रातील तहसील ऑफिसचे दाखले असू द्या, प्रांत ऑफिसचे दाखले असू द्या, सगळे अ, दाखले मोफत देण्यात आलेले आहेत. आजपर्यंत क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीमुळे मी अ, क- क्रिकेटच्या स्पर्धा जिल्हा पातळीच्या, तालुका पातळीच्या आयोजित करून अ, मुलांना अ, प्रोत्साहन क- करणे किंवा आजपर्यंत अ, जग जगदाई मामा हॉस्पिटल असू द्या, सोलापूर अ, अश्विनी हॉस्पिटल असू द्या, गोरगरीब गोरगरीब अ, व्यक्तींचे ऑपरेशन अ, म- मुख्यमंत्री सहाय्यतामधनं अ, ह्याच्यातनं बसून आजपर्यंत बरेच ऑपरेशन मोफत करून दिलेले आहेत. आजपर्यंत जिल्हा परिषद शाळेला अ, बेंच, कॅम्प्युटर आणि अ, बोर, शाळेला बोर आणून दिल्यामुळे आज मला महात्मा गांधीजी राष्ट्रीय पुरस्कार मिळण्याचा मला खूप आनंद होत आहे.
हा पुरस्कार मिळाला.
आज अजून अ, भरपूर कामाची इच्छा आहे माझी आणि अ, भरपूर कामं गोरगरिबांची करीन आणि अजून मला एखादा चांगला पुरस्कार मिळावा हीच माझी इच्छा आहे. गावातील अपंग मुलांना आजपर्यंत अ, अपंगाचे सर्टिफिकेट, त्यांच्या पेन्शन, विधवा महिलांना पेन्शन, अ, गावातील वृक्षारोपण करणे, अ, इतर गावातील वृक्षारोपण करणे आणि दरवर्षी अ, जगदाई मामा हॉस्पिटल, अश्विनी हॉस्पिटलचे महाआरोग्य शिबिर आयोजित अ, आम्ही अ, स्वतः करतो. माझ्या अपंगावर मात करून आजपर्यंत इथवर मी कामं करत आलेलो आहे. त्याचाच मला आज महात्मा गांधी अ, सन्मानित पुरस्कार मिळाल्याबद्दल मी त्यांचे कोल्हापूर अ, कोल्हापूरवासियांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.